Jalna जिल्ह्यातील भोकरदन गावातल्या अणवा गावात तीन दिवसांपूर्वी जुन्या वादातून एका व्यक्तीस अमानुष मारहाण करून करून त्याला लोखंडी सळईचे चटके दिल्याचा प्रकार समोर आला आहे आला होता. या प्रकरणात आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तालुकाध्यक्षाच्या भावाला पोलिसांनी अटक केली. भागवत दौंड असे या प्रकरणातील आरोपीचे नाव असून उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष एक नवनाथ दौंड यांच्या सांगण्यावरून आरोपी अस आरोपी असलेला त्याचा भाऊ भावाने पीडित व्यक्तीवर जबर मारहाण करून चटके दिले असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी गुन्ह्यातील आरोपी उबाठाचा तालुका अध्यक्ष मात्र अद्याप फरा फरार आहे. सध्या या प्रकरणातील अधिक तपास पोलीस करत असून फरार नवनाथ दौंड याचाही शोध घेतला जात आहे. उबाठा गटाचा तालुकाध्यक्ष अधिक फरार. मिळालेल्या माहितीनुसार कैलास बोराडे असे मारहाण करण्यात झालेल्या व्यक्तीचे नाव असून जुन्या वादातून आरोपीने ही मारहाण केल्याची माहिती समोर आली. बोराडे हे एका मंदिरातील दर दर्शनासाठी गेले असता त्यांनी जुन्या वादातून आरोपीसोबत बाचाबाची झाली. तसेच हा वाद विकोपाला जाऊन किरकोळ मारहाण आणि त्यानंतर जवळच असलेल्या एका पेरत्या चुलीत रॉड टाकून आरोपीने चक्क चटके दिल्याचा प्रकार घड घडला आहे. या प्रकरणी पोलिसात दिलेल्या तक्रारीमध्ये या घटनाक्रम नमूद करण्यात आला असून या प्रकरणी उबाठाचा तालु तालुकाध्यक्ष नवनाथ दौंड आणि त्याचा भाऊ भावाविरोधात पारध पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे. दुसरीकडे या गुन्ह्यामुळे मी वेळी प्र मी प्रयागराजमध्ये होतो का होता तर पाप धुवायला गेलता आणि इकडे त्याच्या भावाने अजून एक पाप केलं आहे. किन हो किंबहुना केवळ राजकीय हेतूने हा गुन्हा दाखल झाला आहे असल्याचे मत उबाठाचे तालुकाध्यक्ष द नवनाथ दौंड यांनी यापूर्वी म्हटले होतं. दरम्यान या प्रकरणी तालुकाध्यक्ष नवनाथ दौंड यांनी मी हा गुन्हा केला नसून तर माझ्या भावाने केला आहे असं म्हणायचं आहे त्याला. ते नाही केला मग कोणी केला? त्याचा भावाचं स्पष्ट तोंड दिसत आहे तरीही तो म्हणतोय का मी नाही केला. आपण तेवीस तारखेपासून परिवारासोबत प्रयागराजला गेलो होतो, तर परिवारासोबत तो गेला होता मग त्याच्या भावाला काही तर ठुलता, असाही प्रश्न पुढं उभा होतोय. फिर्यादी आपला मित्र आहे, आपण हे कृत्य केलं नसून हेतूने मला संपवण्याचा डाव असल्याची प्रतिक्रिया नवनाथ दौंड यांनी दिली आहे. जर असे नग तालुकाध्यक्ष असतील तर या देशाचं भविष्य काय होईल सांगा. हे मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतोय, हा व्हिडिओ पहा आणि मग ठरवा ठरवा की नेमकं काय तथ्य आहे.
मग दारू पिऊन या सांगितलं तुला. नाही, इथे याच्यानंतर दारू पिऊन नाही यायचं, दारू पिऊन नाही यायचं. अजून मी सांगतो सुट्टीत ते तिथले पोरं भेटतात, तुला जास्त राहणार नाही.
जो न- नवनाथ दौंड आहे याचा भाऊ मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर देखील दिसत आहे. नेमका हे मनोज जरांगे पाटील यांचा या घटनेशी संबंध आहे का? हा जर नसेल तर मग एवढेच चटकी दिलीत. जर तुम्ही हा व्हिडिओ पहा, पूर्ण पहा, मग तुम्हाला कळेल. म्हणजे गरीब जनता आहे, मग त्याच्यावर तर भांडणाचा हे काय होतं नेमका? ते का हे भांडण कशावरून झालं होतं? तर फक्त पाईपलाईन पाईपलाईनवरून असे करता धंदे करता का तुमच्या? तर माझ्या तोंडातून एखादी वेळेस शिवीसुद्धा निघू शकते, त्यामुळे.